श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी एकदम नवीन नवरीसाठी स्पेशल हळदी कुंकू उखाणे घेऊन आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला नॉनस्टॉप 25 एकापेक्षा एक सरस असे मराठी उखाणे पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग उखाणे बोलायला सुरुवात करूया. पाडाचा आंबा दिला दारीच्या पोपटाला, पाडाचा आंबा दिला दारीच्या पोपटाला, टिंबटिंबरावांचं नाव घेते चंद्र सूर्य साक्षीला. श्रावण महिन्यात दर सोमवारी येतो सण, श्रावण महिन्यात दर सोमवारी येतो सण, टिंबटिंबरावांना सुखी ठेवेन असा केला मी प्रण. हिरवी चोळी पातळ मानाचं, हिरवी चोळी पातळ मानाचं, टिंबटिंबरावांच्या जीवावर लावते हळदी कुंकू मानाचं. सोन्याचं वृंदावन त्याला मोत्याचा गिलावा, सोन्याचं वृंदावन त्याला मोत्याचा गिलावा, टिंबटिंबरावांसारखा भ्रतार जन्मोजन्मी मिळावा. सत्यम शिवम सुंदरम साहित्याची आस, सत्यम शिवम सुंदरम साहित्याची आस, टिंबटिंबरावांना भरवते मी लाडवाचा घास. जडावाचं डोरलं सोनाराने घडवलं, जडावाचं डोरलं सोनाराने घडवलं, टिंबटिंबरावांचं नाव घ्यायला नणंदबाईंनी अडवलं. नदीच्या काठावर तरंगते नौका, नदीच्या काठावर तरंगते नौका, टिंबटिंबरावांचं नाव घेते सर्वजण ऐका. काकरीत काकरी तुरीची अवघड पायरी विहिरीची, काकरीत काकरी तुरीची अवघड पायरी विहिरीची, टिंबटिंबराव म्हणतात भाकरी घेऊन ये तरच चोळी घेतो जरीची. आत्याबाई मायाळू मामांजी प्रेमळ जाऊबाई हौशी, आत्याबाई मायाळू मामांजी प्रेमळ जाऊबाई माझी हौशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा, टिंबटिंबरावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. भावनात जन्मली कल्पना फूल गुंफिले शब्दांचे, भावनात जन्मली कल्पना फूल गुंफिले शब्दांचे, टिंबटिंबरावांचं नाव घेते मान राखून सर्वांचा. कृष्णप्राप्तीसाठी रुक्मिणीने लिहिले पत्र, कृष्णप्राप्तीसाठी रुक्मिणीने लिहिले पत्र, टिंबटिंबरावांच्या नावाने मंगळसूत्र बांधलं.
चांदीचा वाडा रुपयाचा कटवेडा, चांदीचा वाडा रुपयाचा कटवेडा, टिंबटिंबरावांचा आला घोडा, टिंबटिंबरावांचा आला घोडा, वाट माझी सोडा. चालती सप्तपदीची सात पावले, चालती सप्तपदीची सात पावले, टिंबटिंबरावांच्या नावाने गळ्यात घातले काळे मणी.